तीन चिकन फ्राय तयार झालेले आहेत आणि ताटं पिकअपसाठी तयार आहेत. त्याचं ग्रीन चिकन फक्त राहिले. त्यांना पाहिजे आहे पनीर पुलाव, तर त्याच्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स जसं की खडा मसाला, बिर्याणी मसाला, बाकी पनीर आणि दही आणि राईस आणून दिला आहे. तर आपली ही पनीरची बिर्याणी तयार झाली. बरेचसा थोडासा कमी पडला ॲक्च्युली, याच्यामध्ये आतमध्ये पण थोडासा मिसळ आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता हॉटेलमध्ये आलो आहे. बाकी आपलं मार्केट वगैरे सगळं झालेलं आहे. जेवणाला सुरुवात करायची आहे. आज संकष्टी आहे, थोडंसं जेवण कमीच ठेवणार आहे. आज आपल्याकडे स्टाफ थोडासा कमी आहे, कारण आपला बाहेरचा जो स्टीवर्ड आहे तो काही कामानिमित्त बाहेरगावी गेला आहे. त्याचं औषध वगैरे कसलं तरी आणायचं असतं ते अकोला पंढरपूर या साईडनं, त्यामुळे तो आज कामावरती नाही आहे. त्याच्यामुळे थोडंसं बाहेरचं सेटअप वगैरे मला आवरून घ्यावं लागेल. बाकी आपल्याकडं जे मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की साताऱ्याच्या पुढून एक मेंबर येत आहेत, वयस्कर आहेत ते, त्यांचा फोन आला होता सकाळी, ते उद्या सकाळी गाडीला बसत आहेत आठ वाजता, म्हणजे उद्या संध्याकाळी ते इकडे कामावरती येणार. स्टे हॉटेलमध्येच आहे त्यांचा. बऱ्याच लोकांनी मला त्यांच्याविषयी थोडीशी माहिती दिली होती, म्हणजे व्हेरिफिकेशन वगैरे करा, डॉक्युमेंटेशन वगैरे व्यवस्थित करून घ्या, कारण आजच्या जमान्यामध्ये ह्या युगामध्ये कोणावर एवढा विश्वास ठेवणं थोडंसं कठीण जातं. ते तर मी नक्कीच करणार आहे. पोलीस व्हेरिफिकेशन आणखीन त्यांचं डॉक्युमेंटेशन काय असेल ते करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर इथे स्टे त्या स्टेला ठेवायचं त्यांना. ते एकदा इथं स्टेला राहणार म्हटल्यानंतर या पूर्ण हॉटेलची जिम्मेदारी त्यांच्यावरती येणार आहे, कारण आम्ही ज्यावेळी हॉटेलमधनं जाऊ त्याच्यानंतर पूर्ण हॉटेल त्यांच्या अंडरमध्ये असणार आहे. बघू एक पंधरा दिवस आपल्याला माणूस कसा आहे काय आहे कळतंच. बाकी त्यांच्या बोलण्यावरून तर वाटत नव्हतं की काही आगाऊपणा वगैरे म्हणतात ते, रावडी वगैरे असं काय वाटत नव्हते, साधे सरळ वाटत होते, पण काय सांगावं. बाकी ते आल्यानंतरच आपल्याला नेमकं कळेल ते स्वभाव त्यांचा वगैरे. बाकी बघू कसं कसं होईल, त्याचे अपडेट तुम्हाला मिळतील. उद्याच्या व्लॉगमध्ये ते येणार, त्यांचा एक व्हिडिओ बनवणार मी, हा मेंबर आपल्याकडं असं असं कामावरती आहे म्हणून, कारण हे सजेस्ट सजेशन आप तुमच्यापैकीच आहे, तुम्हीच दिलं आहे की त्यांचा एक व्हिडिओ प्रॉपर बनवा ते आलेल्याचं वगैरे. तर बाकी आजचा सुरू करूया आपण आपल्या जेवणासाठी. शाकाहारीपासून सुरुवात करायची, मांसाहारीला संपवायचं आहे. बाकी जेवण थोडंसं कमीच ठेवणार आहे, कारण संकष्टाने एकादश म्हटल्यानंतर खूपच कमी ग्राहक होतात, तरीसुद्धा अपेक्षा आहे थोडे तरी होतील. बघू काय होईल ते तुम्हाला अपडेट मिळणारच.
तर मित्रांनो, आपलं लाईट्स वगैरे ऑन केलेत, सेटअप लावलेला आहे, जेवण आपलं पूर्ण झालेलं आहे. हे फॅमिलीचे लाईट्स वगैरे ऑन करायचे आहेत अजून. तर बाहेरचे लाईटिंग वगैरे पूर्ण ऑन केले, बाहेरचे पण बोर्डचे पण.
तर मित्रांनो, आपल्या एका ग्राहकांनी दिलेले आहे हे सर्व साहित्य. आता ते कशासाठी, तर त्यांना पाहिजे आहे पनीर पुलाव. तर त्याच्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स जसं की खडा मसाला, बिर्याणी मसाला, बाकी पनीर आणि दही आणि राईस आणून दिलेला आहे. जो राईस आता शिजत घालणार आहे आपण, त्यांना बनवून पाहिजे. मेकिंग चार्जेस काय असतील ते देतो बोलतायत. तर आता वेळ आहे, ग्राहक लागायच्या अगोदर आपण ही ऑर्डर बनवू शकतो. तर आता ह्या ऑर्डरला सुरुवात करूया.
तर आपली पहिली ऑर्डर आली शाकाहारी, तीन ताट आहेत, एकशे वीस रुपये. म्हणजे आपली जी मीडियम साधी आहे ती दोन भाजीवाली फॅमिली आहे, बाहेरचं कस्टमर आहे ग्राहक, तर त्यांची ऑर्डर तयार झाले, ते पिकअप होते आता. ही आपली चिकन फ्रायची ऑर्डर आहे, तीन ताट आहेत, ही पण तयार झाली ऑर्डर. ग्रीन चिकन फक्त बाकी आहे, ताटं गेल्यानंतर देता येईल ती, याची काही अडचण नाही. त्यांना ऑर्डर लवकर पाहिजे होती.
ऑर्डरही चालू आहे. तर आपला हा बिर्याणीसाठी जो राईस आहे तो सोक करत ठेवला आहे. आता याला बॉईल करायला टाकणार. यांना ही ऑर्डर पाहिजे ती दहा वाजेपर्यंत पाहिजे.
तर आपली पुढची ऑर्डर आलेली आहे चिकनची आहे चार ताटं, आणखीन स्पेशल व्हेज एक ताट आहे. हे त्यांची चिकनची डिश मारायला चालू आहे. बाकी या बाजूला ग्रीन चिकन आणि अंडा करीच्या प्लेट तयार करून ठेव. तर मित्रांनो, आपली पुढची ऑर्डर आली आहे चिकन थाळी आता पाच. या थाळीचं चिकन बनवायला चालू आहे. पहिल्या ग्रुपची ऑर्डर गेली, आता दुसरा ग्रुप आला आहे. ही आपली पुढची ऑर्डर तयार झाली आहे, दोन शाकाहारी आणि एक मांसाहारी ऑर्डर आहे. शाकाहारीची तयार झाली, मांसाहारी बाकी आहे. तर ज्या ग्राहकांची बिर्याणीची ऑर्डर आहे म्हणजे पनीर पुलावची, त्यांचा फोन आला होता. आता बराचसा उशीर झाला आहे, ऑर्डरही लागल्या कारणानं आम्ही तो बनवू शकलो नाही. तर तो बनवायला घेतला आहे आता. मगाशी जो दाखवला तो तुमचा राईस तयार झाला होता आणि आता आपण बनवतोय पनीर पुलाव. तर कांदा वगैरे भाजून घेतला आहे, टोमॅटो टाकला आहे.
याचं जे पनीरचं वगैरे पदार्थ मॅरिनेट करून ठेवलं होतं, हा गरम मसाला ते मॅरिनेट करून एक तासभर, अर्धा तास तासभर तरी ठेवायला पाहिजे, कारण पूर्ण फ्लेवर त्याच्यामध्ये उतरायला पाहिजे म्हणून थांबवलं होतं. आणि त्यामध्ये ऑर्डर चालू झाल्यानं ही बाजूला झाली ऑर्डर, आणखीन बाकीच्या आपल्या रेग्युलर ऑर्डर आहेत त्या चालू झाल्या. आणि यांना पाहिजे होतं उशिरानं, दहा वाजता सांगितलं होतं पण लक्षात नाही आलं, वेळ गेलेला. तरी आपण मगाशी मॅरिनेट करून ठेवलेलं ते पनीर वगैरे सर्व याच्यामध्ये टाकलं आहे. हे थोडा वेळ आपण शिजत द्यायचं.
तर आपली ही पनीरची बिर्याणी तयार झाली. बरेचसा थोडासा कमी पडला ॲक्च्युली, याच्यामध्ये आतमध्ये पण थोडासा मिसळ आहे. तर मित्रांनो, रात्रीचे पावणे बारा वाजले, तर आपण क्लोजिंग वगैरे आवरलेले आहे. आज ग्राहक झाले बऱ्यापैकी, बऱ्यापैकी म्हणजे आज संकष्टी होती त्या मानानं ग्राहक कमी होतील असं वाटलं होतं, पण ग्राहक झाले बरेचसे. जवळपास पहिला टेबल जो झाला तो साडेसात पावणे आठ वाजता, त्याच्यानंतर कंटिन्यू टेबल चालूच होते. आपल्याकडे आज ऑर्डर एक होती पनीर पुलाव, ती आता पनीर बिर्याणी बिर्याणी म्हणत होते, पण तो पुलाव होता. ते बरेच दिवस झालं माझ्या पाठीला आले होते की बनवून द्या बनवून द्या. तर फायनली आज संकष्टी होती म्हटलं आज ग्राहक थोडे कमी होतील म्हणून त्यांना सांगितलं होतं की तुम्ही द्या राईस वगैरे आणून, आम्ही बनवून देतो. सगळं मटेरियल त्यांनी आणून दिलं होतं, फक्त मी माझं तेल, बाकी गॅस, कांदा, चटणी, मीठ यासारखे पदार्थ वापरले, बाकी सगळे ते घेऊन आले होते. मेकिंग चार्जेस फक्त लावले होते. बाकी ते भांडं वगैरे आहे तसंच त्यांना ते पार्सल दिलं, ते आता उद्या घेऊन येतील. फोन केला होता, चांगले झाले बोलले होते, मस्त झाले होते. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.